संविधान कदापिही बदलणार नाही, माजी खासदार अमर साबळे यांनी लातूर पत्रकार परिषदेत दिली माहिती. अफवांवर विश्वास न ठेवता भाजपास निवडून द्यावे. Marathi News, मी नितीन चालक. मूळचे बारामतीचे असलेले आणि पिंपरी चिंचवडमध्ये स्थायिक झालेले अमर साबळे हे भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. तसेच बारामतीत राहून शरद पवारांना वैचारिक विरोध करत साबळे यांनी आपली राजकीय कारकिर्दी उज्ज्वल केली आहे. भाजपच्या राजकारणात एक मागासवर्गीय चेहरा असलेला साबळे यांनी विविध जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत. त्यांनी मागासवर्गीय विभागाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून जबाबदारी पार पाडली आहे. यातच आज शुक्रवार दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी भारतीय जनता पार्टी लातूरच्या वतीने माजी राज्यसभा सदस्य अमर साबळे यांची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेला लातूर जिल्ह्यातील पत्रकारांचा चांगला प्रतिसाद मिळाला. या पत्रकार परिषदेला बोलताना माजी खासदार अमर साबळे यांनी भारतीय जनता पार्टी सत्तेत आली तरी संविधान कदापि बदलणार नाही अशी ग्वाही देत काही विरोधी मंडळी भाजपच्या विरोधात संविधान बदलणार असल्याची अफवा बिनबुडाच्या बोभाटा करत असून अमित शहा यांच्या व्हिडिओत बनावटी मिक्सिंग करून अफवा पसरवून भाजपा पक्षास बदनाम करण्याचा प्रयत्न करीत आहे. अशा अफवांवर नागरिकांनी विश्वास ठेवू नये आणि घराघरातील प्रत्येक नागरिकांनी मंगळवार दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी आपण आपल्या मतदान केंद्रावर जाऊन लातूर भारतीय जनता पार्टीचे लोकसभा उमेदवार सु सुधाकर शृंगारे यांना मतदान करून भाजपा पार्टीस निवडून द्यावे असे सांगितले. तसेच मंगळवार दिनांक सात मे होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही पत्रकार परिषद गिरवलकर मंगल कार्यालय लातूर या ठिकाणी माजी खासदार अमर साबळे यांनी आज शुक्रवार दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी पत्रकार परिषद संपन्न झाली आहे. आपलं नाव आणि पद सांगा.
मी अमर साबळे, भारत भारतीय जनता पार्टीचा प्रदेश उपाध्यक्ष, माजी राज्यसभा खासदार. नरेंद्र मोदींनी जाहीर केलेलं आहे की या देशाचं संविधान आमच्यासाठी गीता आहे, कुराण आहे, बायबल आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहिलं म्हणून माझ्यासारखा सामान्य कुटुंबातला एक माणूस या देशाचा पंतप्रधान होऊ शकतो आणि साक्षात परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दुसरा जन्म घेतला तरीसुद्धा हे भारतीय संविधान बदलू शकणार नाही अशी निसंदिग्ध ग्वाही दिलेली आहे. त्यामुळे संविधानाचा सन्मान करणारं भाजपा सरकार, मोदी सरकार आहे, ते संविधान अजिबात बदलणार नाही. हा देश भीमस्मृतीच्या आधारावर राज्यकारभार करेल, मनुस्मृतीच्या आधारावर नाही, हेही नरेंद्र मोदींनी स्पष्ट केलेलं आहे.